हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे गायब असलेली उपस्थिती. विद्यार्थ्यांचे आयुष्य म्हणजे स्पर्धा, मेहनत आणि छोट्या मोठ्या संघर्षांनी भरलेले असते. परंतु काही प्रसंग हे केवळ शैक्षणिक नसून गूढ व रहस्यमय बनतात. अशीच एक घटना एका सामान्य महाविद्यालयात घडते, जी एका विद्यार्थ्याच्या आयुष्याला पूर्णपणे बदलून टाकते. संध्याकाळची शाळा शांत होती. महाविद्यालयात परीक्षा सुरू होण्याआधीच विद्यार्थी आपापल्या आसनावर बसले होते. परीक्षेचे टेबल्स, बोर्डावरची वेळ, पेपरची मुद्रित पानं, सगळं अगदी नियोजित पद्धतीने तयार होतं. आनंद, एक तिसऱ्या वर्षाचा विद्यार्थी, परीक्षेच्या तयारीत होता. तो अभ्यासात इतका गुंतलेला होता की त्याला आजच्या दिवसाची जाणीवच नव्हती. परीक्षेच्या वेळेपासून थोडा आधी तो परीक्षेच्या हॉलमध्ये पोहोचतो. तो जागेवर बसतो आणि नोटबुक बाहेर काढतो. पण परीक्षेच्या सुरुवातीला प्राध्यापकांची नजर उपस्थिती रजिस्टरकडे जाते. एक विचित्र गोष्ट लक्षात येते, आनंदचं नाव उपस्थिती यादीतच नाही. हे कसं शक्य आहे? प्राध्यापक आश्चर्याने विचारतात. आनंद स्वतःही गोंधळून जातो. तो आज परीक्षेत बसलेला आहे, पण उपस्थिती यादीत नाही. परीक्षा संपल्यानंतर आनंद प्राध्यापकांकडे जाऊन विचारतो. प्राध्यापक सांगतात की उपस्थिती रजिस्टरमध्ये तू उपस्थित नाही आणि हे विद्यमान नियमांनुसार गंभीर समस्या आहे. आनंद स्वतःची उपस्थिती सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. तो आपल्या मित्रांशी बोलतो, परंतु कोणालाही त्याच्यावर विश्वास बसत नाही. मित्र म्हणतात, तुझं नाव नाहीच रजिस्टरमध्ये, मग तू कसा बसलास? अचानक आनंदच्या मनात एक विचार येतो, कदाचित मी अलीकडेच काहीतरी विसरले. परंतु तो सततच्या आठवणी तपासतो, परीक्षेच्या क्षणाला परत जातो. तो खरंच हॉलमध्ये बसलेला असतो. आनंद ठरवतो की तो या प्रकरणाचा शोध लावेल. तो कॉलेजमधील CCTV footage मागवतो. परंतु फुटेजमध्ये अजब गोष्ट दिसते. जेव्हा परीक्षेची वेळ येते, तेव्हा आनंद अचानक गायब होतो. परत येताना त्याचं रूप किंचित बदललेलं आहे. या विचित्र घटनेमुळे आनंदची भीती वाढते. तो स्वतःवर संशय करू लागतो, मी खरंच तोच व्यक्ती आहे का?
आनंद महाविद्यालयातील जुन्या फाईल्स तपासतो आणि शोधतो की अलीकडेच याच परीक्षेच्या हॉलमध्ये याच प्रकारची घटना इतर विद्यार्थ्यांसोबतही घडली आहे. वर्षांपूर्वीही एका विद्यार्थ्याचं नाव उपस्थिती यादीत नाही, परंतु तो परीक्षा देत होता. त्याला ही घटना केवळ अपघात नाही, तर कुणीतरी किंवा काहीतरी त्याला या परिसरात, पाश्चात्य गूढ जगाशी जोडत आहे असं जाणवतं. आनंद एका रहस्यमय व्यक्तीशी संपर्क करतो, जी महाविद्यालयाच्या इमारतीखाली लपलेली आहे. ती व्यक्ती सांगते की काही परीक्षांदरम्यान एका गूढ वेळेच्या चक्रामुळे काही विद्यार्थी या जगातून दुसऱ्या जागी किंवा कालखंडात जातात. आनंदला समजते की तो फक्त गायब नाही, त्याला एका वेगळ्या वास्तवात टॅग केलं गेलेलं आहे, जिथे उपस्थिती नोंदवणं शक्य नाही. आनंदला ठरवावं लागतं, तो या गूढ चक्रातून बाहेर पडेल किंवा त्या अज्ञात विश्वात आपला नवा मार्ग स्वीकारेल. त्याची शर्यत वेळेस नष्ट होते आणि त्याला स्वतःच्या अस्तित्वाशी सामना करावा लागतो. शेवटी तो एक धाडसी निर्णय घेतो. तो त्या चक्राला मोडून बाहेर पडतो. पण त्या निर्णयाचे परिणाम इतके खोलवर असतात की त्याचे जीवन पूर्वीच्यापेक्षा पूर्णपणे बदललेले असते. महाविद्यालयाच्या रजिस्टरमध्ये आनंदचं नाव पुन्हा दिसतं, परंतु त्याचं स्मरण काही पूर्णपणे बदललेलं असतं. सर्वजण विचार करतात की ही घटना एक अफवा आहे, पण आनंदला माहीत असतं की काही रहस्ये फक्त अनुभवणाऱ्यांनाच कळतात. कथा एका अशाच गूढ व रहस्यमय विचाराने संपते. आम्ही ज्याला वास्तव म्हणतो, तो फक्त एक पक्ष आहे. दुसरी बाजू नेहमी गूढात दडलेली असते. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.